भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा. जय लहुजी, जय भीम.
नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे, आपण पाहता G MARATHI NEWS. बातमी म्हणजे पारदर्शकता. तसंच मातंग समाजाने या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे, जे की पंढरपूर या ठिकाणी त्यांच्या एका युवकाबद्दल काही आक्षेप घेतलेला आहे, तसंच त्यांचं मयत देखील झालेलं आहे. त्या संदर्भात या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण डिटेल त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आहोत. नमस्कार सर.
नमस्कार. आज या ठिकाणी कासेगाव पंढरपूर तालुका या ठिकाणी महादेव वाघमारे यांची न्यायालयीन कस्टडीमध्ये असताना त्यांची मयत झाली. आमचं असं म्हणणं आहे की त्याची नैसर्गिक मयत नसून त्याचा या पोलीस यंत्रणेकडून खून करण्यात आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की शेजाऱ्याच्या भांडणामध्ये, कोणतरी मोकण्यावर झालेल्या भांडणामध्ये किरकोळ बाचाबाचीमध्ये पोलिसांनी त्याच्यावरती मुळात 307चा गुन्हा दाखल केला. 307चा गुन्हा हा अतिशय गंभीर आहे आणि किरकोळ भांडणामध्ये 307 कलम लागलंच कसं? आणि शेजारी ज्याचे भांडणं झाले त्याचे दारू धंदे आहेत आणि त्या दारू धंद्यातून, अवैध धंद्यातून त्यांचं काहीतरी भांडणं झाले असावा असा आमचा संशय आहे. आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी स्वतःहून रिस्क घेऊन त्याच्यामध्ये 307चा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला. वस्तुस्थिती अशी आहे, आम्ही त्यांच्या नातेवाईकाशी बोलल्यानंतर असं कळतंय की ज्याच्यावर गुन्हा झाला 307चा तो त्या ठिकाणी तो नव्हता. त्याची स्वतःची पिठाची गिरणी आहे, त्या पिठाच्या गिरणीमध्ये तो तिथं काम करत होता. मात्र त्याचं नाव त्याच्यामध्ये घातलं. अगोदर जो FIR केलेला आहे, म्हणजे तक्रार दिली आहे, त्याच्यामध्ये त्याचं नाव नाही, पण दुसऱ्या दिवशी त्याचं 307 मध्ये नाव घातलं, त्याला अटक केलं, त्याला बेदम मारहाण केली. आणि वस्तुस्थिती अशी आहे की ज्यावेळेस एखादा 307चा गुन्हा गंभीर दाखल होतो तर पोलीस त्यांना PC police custody मागतात, पण त्या ठिकाणच्या पोलिसांनीच कोर्टाला विनंती केली की याची प्रकृती ढासळलेली आहे, त्याला मारहाण केल्यामुळं त्याच्यामुळे याला PC देऊ नये अशी पोलिसांनी कोर्टाकडे विनंती केली आणि म्हणून कोर्टाने त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये टाकलं. आणि न्यायालयीन कोठडीमध्ये त्याला ते मारहाण झाल्यामुळं तो अतिशय घाबरलेल्या अवस्थेत मानसिक तणावाखाली गेला. त्याची बायकोची त्याची भेट झाली, बायकोला त्याने वन वगैरे दाखवले अंगावरचे, त्याने सांगितलं की मला काही पोलीस आता जीवन सोडत नाहीत, असा तो मानसिक दबावाखाली गेला आणि त्याची तिथं पोलीस म्हणतात की मयत झाली, पण पोलिसांनी मारहाणीमुळे त्याची मयत झाली. त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सोलापूर या ठिकाणी ऍडमिट केलं आणि त्या ठिकाणी तो गेला, मयत झाला असं जाहीर करण्यात आलं. सोलापूरचे आमच्या समाजाचे कार्यकर्ते आदरणीय उत्तम प्रकाश खंदारे माजी मंत्री यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी ती प्रेत शवविच्छेदन झाल्यानंतर ती प्रेत ताब्यात घेण्यास नकार दिला. मग काही सरकारी अधिकारी मध्यस्थी करून आम्ही 3 महिन्यात 3 दिवसामध्ये त्याची चौकशी करून आम्ही कारवाई करतो अशा प्रकारचं आश्वासन दिल्यानंतर ते परत कासेगावला गेलं आणि कासेगावला गेल्यानंतर तिथल्या लोकांनी अंत्यसंस्कार करायला विरोध केला. तर त्या टायमाला त्यांनी पोलिसांनी जे फिर्यादी आहेत त्या फिर्यादीवरती खोटी फिर्याद दिली म्हणून त्यांना अटक केलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. मग जर खोटी फिर्याद दिली असेल एखाद्यानं तर त्या फिर्यादीची शहनिशा करायचं काम पोलिसच आहे, पण शहनिशा करता त्याच्यावरती 307 गंभीर गुन्हा दाखल केला. ही मूळ चूक. त्याला मारहाण करणारे जे पोलीस कर्मचारी आहेत, तिथला जे अधिकारी आहे, हे पण दोषी आहेत. आमची अशी मागणी आहे की ह्या संबंधित यंत्रणेतले त्या त्या फिर्यादीवर गुन्हे दाखल झाले त्याची ती आम्हाला त्याचं काय घेणं देणं नाही, खोटी फिर्याद दिली म्हणून. पण पोलीस यंत्रणेनं शहनिशा करता त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आणि त्याचा आतमध्ये मारहाणीमुळं पोलिसांनी नैसर्गिक मृत्यूनुसार त्याचा खून केला असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. तर त्या संदर्भातली चौकशी व्हावी, त्याच्यामध्ये जे पोलीस कर्मचारी जे अधिकारी असतील त्यांना दोषी ठरवून त्यांच्यावरती खुनाचा दाखल करावा, खुनाचा गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करतोय. रास्ता रोको करत असताना पुन्हाही गालबोटला तुमच्या माध्यमातून मी सांगतोय की जाहीरपणे या ठिकाणी पत्रकार यातले सगळे नागरिक प्रवासी वगैरे असतील यांची मी जाहीर माफी मागतो किंवा रास्ता रोकामुळे लोकांची अडचण होते, पण त्याला नाईलाज आहे. कारण का हे प्रकरण पोलिसांनी व्यवस्थितपणे हाताळलं नाही बार्शी पोलीस स्टेशनच्या. कारण का आम्ही निवेदन दिल्यानंतर आमच्याशी त्यांची चर्चाच झालेली नाही. चर्चा केली शासनाचं परिपत्रक असं आहे की बाबा आंदोलक जे आहेत तर त्यांच्याशी बोलवून मिटिंग घेऊन त्याचं मनपरिवर्तन कसं होईल अशा प्रकारची पद्धत आहे आपल्याकडं. पण हे इथल्या PI ने त्याचा काय तसं काय आम्हाला विश्वासात घेऊन त्याच्यामध्ये काय मार्ग नसता, कारण आम्हाला माहित आहे हा मोठा चौक आहे. जर त्यांची आमची चर्चा झाली असती तर आम्ही एखाद्या छोट्या चौकात केला असता आंदोलन, किंवा आम्ही तहसीलदाराला निवेदन जाऊन तो विषय संपला असता. पण हे पोलिसांनीही याच्यामध्ये गांभीर्याने बघितलं नाही बार्शीमध्ये, आणि त्याच्यामुळे हे आम्हाला इथे या ठिकाणी आंदोलन करण्याची गरज आहे, गरज वाटली म्हणून या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. त्याच्यामध्ये त्याच्या कुटुंबाला 25 लाख रुपये सरकारने द्यावं, कारण का तो आरोपी नाही, मुळात ती खोटी फिर्याद आहे, तो आरोपी नसल्यामुळं त्याला 25 लाख रुपयाची मदत करावी. त्याच्या बायकोला, आता त्याच्या उदाहरणार्थ लहान लहान मुलं आहेत तर त्याच्यासाठी त्याला सरकारी सेवेमध्ये सामावून घ्यावं आणि जी तिथली कासेगावची मातंग वस्ती आणि एकंदरीत महाराष्ट्रातल्या ज्या मातंग वस्ती आहेत तिथं पोलीस संरक्षण तुमच्या पद्धतीने कसं करता येईल त्या टाईप करावं अशा मागण्या घेऊन आम्ही हा आजचा रास्ता रोको या ठिकाणी करतोय.
तो प्रकार म्हणजे पोलीस प्रशासनानं केलेली हत्या आहे. कारण जसं आता नगरसेवक चांदणे मेंबरनी सांगितलं की त्या महादेवचा कुठलाही संबंध नसताना त्याला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं आणि खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून त्याला तपासामध्ये घेतल्यानंतर त्याची मारहाण झाल्यानंतर त्याचा त्या कस्टडीमध्ये मृत्यू झाला. तर हे निंदनीय आहे. या घटनेचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि संबंधित जे पोलीस प्रमुख आहेत तिथले पोलीस निरीक्षक, ते संबंधित ठाणे अंमलदार, संबंधित तपासी अंमलदार यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल करून त्यांना कायमच सेवेतून बडतर्फ करावं अशा प्रकारची मागणी आज आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीनं आणि सर्व सामाजिक संघटनेच्या, समविचारी संघटनेच्या वतीने करत आहोत. त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. महाराष्ट्रात अनेक वेळा दलितांवरती अत्याचार होत आहेत आणि अत्याचार करत असताना बऱ्याचशा वेळेस त्या दलितांना न्याय देण्याची भूमिका प्रशासनाकडून आणि शासनाकडून होत नाही.
शेवटी मागणी काय तुमची, म्हणजे त्या कुटुंबाबद्दल किंवा काय कशी मागणी आहे तुमची?
आमची त्या कुटुंबाबद्दल अशी मागणी आहे की त्या कुटुंबाला संरक्षण द्यावं, त्याचबरोबर त्या कुटुंबाला 25 लाखाची शासनाने आर्थिक मदत करावी, कारण त्यांचा तो कुटुंब करता तो त्याच्यातून आता नाहीसा झालेला आहे. आणि त्या कुटुंबातल्या त्या महादेवच्या बायकोला शासकीय सेवेमध्ये त्याला नोकरीमध्ये घ्यावं, तसेच या खुनाचा CID आणि CBI मार्फत तपास करावा आणि दोषीवरती कारवाई करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे.
आज बार्शी या ठिकाणी रास्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी महादेव वाघमारे या मातंग समाजाच्या व्यक्तीवरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक केली होती. त्या अटकेनुसार पोलिसांनी त्यांना अमानुष अशी मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आणि संबंधित पोलीस कर्मचारी व ज्या लोकांनी त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले अशा लोकांना या ठिकाणी अटक व्हावी, त्यांच्यावरती कारवाई व्हावी, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी. तसेच IPC कलम 299 304 नुसार त्या पोलीस अधिकाऱ्यावरती कारवाई व्हावी या मागणीसाठी आज सकल मातंग समाज बार्शीच्या वतीनं या ठिकाणी रास्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मागणी करतो की संबंधित जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांना कायमस्वरूपी सेवेतनं बडतर्फ करावं व ज्यांनी खोटे गुन्हे दाखल केलेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी या माध्यमातून मी करतो. तसेच एक महत्वाची या ठिकाणी मी गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्रभरामध्ये सध्या नवीन वर्षाचं स्वागत आपण केलेलं आहे, परंतु नवीन वर्षाचं स्वागत करत असताना आपल्या घरातला आपण कॅलेंडर बदलतो, त्याच पद्धतीनं कालच्या कॅलेंडर आम्ही पाहिलं, त्याच्यामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा उल्लेख मुद्दामून काल निर्णय या निदर्शनानं टाळलेला आहे, त्याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय लहुजी.
पाहिलं की दोन मुद्दे आहेत. एक की काल निर्णयमध्ये नमूद करायचे विसरून गेलेला आहे काल निर्णय, त्या संदर्भात एक निषेध आहे. आणि जो महादेव ज्यांचं की अमानुष हत्या पोलीस स्टेशन मध्ये झालं असा यांचा आरोप आहे, त्या संदर्भात त्याला एक न्याय, कुटुंबाला न्याय द्यावा आणि त्यांना एक शासकीय मदत द्यावी आणि सेवेमध्ये त्यांच्या मिसेसला घ्यावं असं या ठिकाणी मागणी करण्यासाठी या ठिकाणी समस्त माता स्टँड जवळ चौकातील या ठिकाणी निदर्शन करणार आहे, रास्ता रोको करणार आहे. Cameraman Sami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.